नमस्कार मित्रांनो, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यात रस्सीखेच सध्या सुरू झालेली आहे. दोन माजी आमदार कुणाच्या गळाला लागणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलच्या वतीने मी सगळ्यांचं धन्यवाद मानतो, कारण आपले 1000 सबस्क्रायबर आत्ताच झालेले आहेत. त्याबद्दल पुन्हा एकदा बातमी चॅनलकडून आपल्या सगळ्या ऑडियन्सचं मी धन्यवाद मानतो. चला तर आता सुरुवात करूया अजितदादा आणि एकनाथ शिंदेची ही बातमी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ऑपरेशन टायगरला उपमुख्यमंत्री अजित पवार ब्रेक लावणार का, अशी चर्चा सध्या पुण्यात सुरू आहे. पुण्यातील दोन माजी आमदारांनी काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती, पण या दोन्ही आमदारांना अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने खुली ऑफर दिली आहे आणि ही खुली ऑफर काय आहे हे आपण सविस्तर बघणार आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार महादेव बाबर आणि काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. हे दोन्ही नेते शिवसेनेत जाणार का अशी चर्चा सुरू झाली, पण आता या बाबर आणि धंगेकर यांना राष्ट्रवादीकडून ऑफर आल्याने ते काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काही दिवसांपासून राज्यात सुरू असलेल्या ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून ठाकरेंच्या सेनेतील नेते शिंदेच्या सेनेत घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. पुण्यातही शिवसेनेची ताकद वाढवण्यासाठी मिशन पुणे लॉन्च केले आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर ठाकरे गटात नाराज असलेल्या नेत्यांवर शिंदे सेनेचा डोळा आहे. काँग्रेसमधील काही नेतेही शिवसेनेच्या गळाला लागतील अशी चर्चा आहे. काँग्रेस आणि ठाकरे गटातील नाराज नेत्यांनी पक्षप्रवेश घडवून आणण्यासाठी शिवसेनेची रणनीती आखली आहे. अशा परिस्थितीत मात्र अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून शिंदेच्या मिशन पुणेला आव्हान देण्यात येत आहे. ठाकरे गट आणि काँग्रेसमधील नेत्यांना गळाला लावण्यासाठी महायुतीतील राष्ट्रवादी आणि शिवसेनेत रस्सीखेच सुरू असल्याचे चित्र पुण्यात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे. काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकर हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. शिवसेनेच्या प्रवेशाची शक्यता धंगेकरांनी फेटाळून लावली आहे. अशातच राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटील यांनी धंगेकर यांना राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची ऑफर दिली आहे. धंगेकर यांच्यासारखा काम करणारा, सक्षम, सर्वांना एकत्र घेऊन काम करणारा हाडाचा कार्यकर्त्यांनी, लोकप्रतिनिधींनी नक्की एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विचार करावा अशी कार्यकर्ता बहीण म्हणून विनंती करते, असं रुपाली पाटीलनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.